समविचारी सरकार केंद्रात आणि राज्यात असेल तर विकास कसा झपाट्याने होतो याचे आदर्श उदाहरण महाराष्ट्र आहे. गेल्या 2 वर्षात विकास प्रकल्पांच्या बाबतीत महाराष्ट्र देशात नंबर 1 ठरलाय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग प्रगतीचा राजमार्ग ठरत आहे. मुंबईत जागतिक दर्जाचा कोस्टल रोड, मुंबई आणि नवी मुंबई शहराला जोडणारा अटल सेतू विकासाचे नवे मापदंड निर्माण करणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विकसित भारताची संकल्पना देशाला नव्या उंचीवर घेऊन जात आहे, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दूरदृष्टी महाराष्ट्रात समृद्धी निर्माण करत आहे. या डबल इंजिन सरकारमुळे राष्ट्राचा आणि राज्याचा दुहेरी विकास साधला जातोय. मात्र 2.5 वर्षांपूर्वी उद्धवजींच्या मविआ सरकारमध्ये स्थगितीचा खेळ आणि विकास कामांना खीळ अशी अवस्था होती. कारशेडला विरोध करून मेट्रो थांबवली, जलयुक्त शिवार योजना बंद केली, मराठवाड्यासाठी संजीवनी ठरणारा मराठवाडा ग्रीड प्रकल्प गुंडाळला, जनतेला विकासापासून वंचित ठेवले आणि स्वतःची तुंबडी भरली. जनता सुज्ञ आहे. आता मत विकासाला, महायुतीला.